शिवसेनेचे युवा सेना मराठवाडा निरीक्षक किरण गायकवाड यांचा वाढदिवस मंगळवारी सात जानेवारीला विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. धाराशिवच्या उमरगा शहरातील शासकीय रुग्णालयात रुग्णांना विविध प्रकारचे पोषक फळे आणि कडाक्याच्या थंडीत ऊब देणाऱ्या चादरी वाटप करत वृद्धाश्रम आणि अनाथालयातील बालकांना आपुलकीची भेट देण्यात आली. वाढदिवसानिमित्त उमरगा तालुका शिवसेनेच्या वतीनं उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळे आणि चादरी वाटप, गुलबर्गा रोड येथील इंद्रधनु वृद्धाश्रमातील सर्व वृद्धांना फळे आणि चादरी वाटप, तसेच तालुक्यातील एकूर गाववाडी येथील तुळजाभवानी अनाथ मतिमंद बालगृहातील सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य आणि अल्पोपहार वाटप करण्यात आले. तसेच उमरगा शहरातील विविध भागांमध्ये नागरिकांना बसण्यासाठी सिमेंट बाकडे बसवून देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे विधानसभा संघटक शरद पवार, शहर प्रमुख योगेश तपसाळे, युवा सेना तालुका प्रमुख विनोद कोराळे, विद्यार्थी सेनेचे संदीप चौगुले, माजी नगरसेवक पंढरीनाथ कोणे, संतोष सगर, साई विभूते, शहाजी येळीकर, राहुल शिंदे, गजानन सूर्यवंशी, संजय माने, उद्धव बिराजदार, काका गायकवाड, माधव पाटील, जमीर मुल्ला, अमर शिंदे, मनोज जाधव, साकीब चौधरी, शुभम सुरवसे, राम सुरवसे, मुर्तुझा मुंगळे, प्रसाद गायकवाड, श्रीहरी जगताप, रोहित पवार, गोपाळ जाधव, सचिन आळंगे, आयुब लदाफ, सुधीर पाटील, आयुब लदाफ, संजय माने, अमित माने, प्रताप भोसले, शुभम सुरवसे, मनीष जाधव, सोनू जवळगे, ओम जगताप, खंडू मुळे, सचिन आळंगे, धनराज भोसले आदींसह शिवसेना युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सहकारी मित्र उपस्थित होते.
हे युवा नेते आमचे मार्गदर्शक किरण भैया गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवत असतो. ह्या वर्षी पण रुग्णांना आम्ही चादर व फळी वाटप इथे केलेले आहे और बस नातेवाईकांना बसण्यासाठी बँचची व्यवस्था इथे केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्हाला जेवढं जमतं तेवढं आम्ही आता पण भैयाच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्य करत आलेलो आहोत आणि ह्याच्या पुढे पण करत राहणार आहोत. ह्याच्यानंतरनं आम्ही मतमंद तुळ जय भवानी वृद्ध आश्रम या शाळेमध्ये आम्ही स्पोर्ट्सचं साहित्य वाटप करणार आहे. त्याच्यामुळं आम्ही जे काय केलंय ते भैयाच्या नेतृत्वाखाली या वाढदिवसानिमित्त ही छोटीशी भेट म्हणून आम्ही नाते.
शिवसेनेचं एक ब्रीद वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण. त्या उक्तीप्रमाणे मराठवाड्याचे शब्दप्रभू प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड सर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आत्तापर्यंत असं काम करत आलेलो आहोत की समाजामध्ये वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप, पुस्तके वाटप, तसंच रुग्णांना जे रुग्ण आहेत अशांना फळं वाटप वगैरे प्रत्येक वाढदिवसाला आम्ही अशा प्रकारे समाजोपयोगी वस्तू, समाजोपयोगाला येणाऱ्या वस्तू असं आम्ही देत असतो.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.